अरे बाळू तसं नसतं लागा काय. आम्ही मग पुरायचं कुठं? आम्हाला तुम्ही जागा निश्चित करून द्या ना.
पुरा
आम्हाला तुम्ही जागा निश्चित करून द्या.
तिकडे जुन्या गावानी.
आम्ही ना गावचा सरपंच आहे, त्याला बोल जाऊन.
हा
जे गावचा सरपंच आहे ना,
आम्ही का तुमच्या रानात म्हणतोय का रे बाळू? काय यार असं असतंय का रे?
मी तुम्हाला सांगतो इथं पुरू नका, येड्या काय करू नका. मी साहेबाला एका मिनिटात रिंग मारीन आणि तू दाखव पुरून चल, किती दाखव पुरून चल.
बोल, जाऊ दे. काय तुला तुला बोलायचं बोल. हा बोल, जाऊ दे. मग आता काय तुला एवढं म्हणतोय मी, तू
अरे बाळू,
तुला मी सांगतो, तुला पुरायची ना पुरून
तुमच्या इथं म्हणतोय का बाळू?
अरे जागा नाही
दाखव तू चल.
आपण पर काय आता ती फॉरेस्ट आहे, आम्ही काय
का कशाला तू तरी त्याला माणूस असताना
अरे पाहिजे मग तुमच्या फारी नाही का धरलेलं तिकडं?
तुम्हाला म्हणतो का? कुठं फॉरेस्ट धरलेली आहे ती?
तुम्हाला इथं झालं का उरा बसा आमच्या उरात
अरे मग तिथं पहिले स्मशानभूमी आहेत का नाही? पुढे पुरलेत का नाही? तेव्हा तुम्ही तुम्ही आहे का तिथं पुरतात का नाही?
तिथं आम्हाला लेटर बिटर दाखव माझ्या भूमीत तुमचं. थांब थांब, तुला कागदीपत्र कर नको तुझं.
कागदीपत्र नाही म्हणत मी, तिथं पुरलेत का नाही?
तुम्ही इथे बाजरा, तुम्ही इथे बाजरा, तुम्ही इकडे जाणार धरले तिकडं, इकडे उरा बसा येतात आमच्या.
आहे ना ते बारक्याने तिथं
अरे मग तिथं पहिले पुरत्यात आहे का नाही सांग की बाळू.
दुसऱ्यांचं रान आहे ती पहिलं ते त्यांना तिथं येऊन देऊन ते कोण देत नाहीत का?
आज दुसऱ्या मग द्या ना, इथं आला आता आता उराव.
तुम्ही खाताय म्हणलं तिथं काय?
अरे कशाचं काय खातं जाऊन बघ की आहे का काही,
अरे काहीच नाही
अरे तुम्ही तिथं घर
जाऊन बघ की.
थांब बाळू, बाळू थोडं काहीच नाही फराव करा.
बांधता, दारा बांधता,
हा
बाळू सरळ साहेबाला फोन कर.
तुम्ही तिथं घर बांधता, दारा बांधता, तुम्हाला
कोणाचं तिथं कुठे त्यांचं रान आहे आणि कुठे आहे ते
कुठं कुठं घर बांधलंय रे
तिथं राहायला
कुठं
बाळू?
तुझ्या दारात नाही तर हांडवाडीला पूर्ण नेऊन तुला लेखे घेऊन येते तर.
रान आहे का नाही तिथं?
अरे बाबा आम्ही जागेत म्हणतोय का तुम्हाला? आम्ही तुमच्या जागेत म्हणतोय का? आम्ही फॉरेस्टच म्हणतोय गेला का बाळू?
अरे जाग्याचा तुम्ही तर पुरू नका, फारिस्ट आहे तुम्हाला मी एवढं सांगतो. तुम्हाला पुरायचे ना तुम्ही पुरून दाखवा.
नाही कारण माय माय नाचताना चला आदमी बी.
तुम्हाला पुरायचे ना तुम्ही पुरून दाखवा.
अरे एवढं कुठं कोण कधी लागले
एवढं का तरकटीला
अरे
का आपल्या
जायचं रे बाळू?
मग तुम्हाला एकदा सांगतोय ना, तुम्ही पुरू
वाटून घ्यायची का बाळू?
एवढं तरकटीला काय जायचं बरं?
नका. अरे
अरे मी काय म्हणतो, तुमच्या
हा
तिकडे पुरा तुमच्या क्षेत्रात.
रानात नाही ना खेळायला काय करता? आहे की तिथं शेपूच नावावर रान आहे ना फडके.
एवढं कशाला आपण एकामेकाला हे असं वाकडं तिकडे बोलायचं?
तुम्ही फाळकी वस्ती इथं लाईन धरल्या तिथं पुरा तुम्ही.
आमचं स्वीकारा ना चोवीसशे तेवीसशे तहसीलदारांना दरवाजा माटी आकार स्वीकारा ना तहसीलदारांना दरवाजा मध्ये जाऊन आम्हाला जागा उपलब्ध करू.
आता तहसीलदार जाणार कुठं?
चला जाऊ दे, काहीच बोलायचं नाही तहसीलदारच्या.
पुराला जागा मिळालीच पाहिजे. आम्हाला पुराला जागा मिळालीच पाहिजे. आदिवासी महिलेला पुरा पुराला विरोध करणाऱ्या गुंडांचा बंदोबस्त झालाच पाहिजे. अरे आदिवासी महिलेला पुरायला गुंडाचा बंदोबस्त झालाच पाहिजे. पाटेवाडी येथील आदिवासी मृत्यू महिलेला पुराला विरोध करणाऱ्या गुंडांचा बंदोबस्त झालाच पाहिजे.
अरे बिचारे
बोला की काय झालं होतं?
मेलेल्या माणसाला बी जागा नाही म्हणल्यावर काय जिंदगी होती.
आमची लेकरं बाळ नदीच्या कोपऱ्याला पाणी सगळं सुटलं. लेकरं बाळ एकच एक झालं.
घरामध्ये पाणी आलं.
आम्ही मड्याकडे बघायचं का लेकरांकडे बघायचं? सगळी लेकरं पाण्याकडे एकच एक झालं. सगळ्या वड्याला ह्याला नदीला पाणी आल्यावाने झालं. सगळे लेकरं कुठे गेले असं कुठं नाही. मडे गाड्याला गेलो तर सगळी माणसं आम्हाला मारायला दांडा खोरा दगड घेऊन.
त्यांची मालकी हक्की जागा बी नाही तशी फॉरेस्ट जागा, फॉरेस्ट जागामध्ये चाललेलं आहे असला कायदा.
आम्ही इथं राहायला आम्ही कुणाला.
बरं आपण फॉरेस्टामध्ये पुरणार होतो, असं बी काय कुणाच्या जागेत नव्हतो ना कुणाच्या ह्याच्यात नव्हतो, शासकीय जमिनीमध्ये होतो आपण. बरं आपण कुणाच्या हद्दीमध्ये नाही ना कुणाचं नाही, त्यांचे घरं बी लांब होते असं बी.
पाचशे रुपये द्या. आज परत काय वेळा
अ, नमस्कार, मी अ, ललिता आपल्यासमोर अ, सांगू इच्छिते की एक आदिवासी कुटुंबाचं एक मयत झाले. आदिवासी कुटुंबाचं काल रात्री मयत झाले आणि कालपासून गावकरी त्यांना पुरू देत नाहीयेत. तर असा आदिवासी समाजाने जो भारताचा मूल निवासी म्हटला जातो, भारताचा कर्ता करविता म्हटला जातो, ज्याचा अधिकार जंगलांवरती आहे म्हटलं तर स्वतःची जागा नाहीये, ती लक्ष दिलं पाहिजे. आणि आज आम्ही तहसील कार्यालयासमोर आपलं आदिवासी समाजाचं मयत घेऊन बसलेलो आहे, धरणे धरून बसलेलो आहे आहे. जोपर्यंत आपल्याला न्याय न्याय मिळत नाहीये, जोपर्यंत आपल्या आम्हाला हक्क मिळत नाहीये, तोपर्यंत आम्ही हे धरणे आंदोलन असंच ठेवणार आहे.
पुराला जागा मिळालीच पाहिजे, अरे आम्हाला पुराला जागा मिळालीच पाहिजे. अरे आदिवासी महिलेला पुरा पुराला विरोध करणाऱ्या गुंडांचा बंदोबस्त झालाच पाहिजे. अरे आदिवासी महिलेला पुरायला गुंडाचा बंदोबस्त झालाच पाहिजे. अरे पाटेवाडी येथील आदिवासी मृत्यू महिलेला पुराला विरोध करणाऱ्या गुंडाचा बंदोबस्त झालाच.
भारतात स्वातंत्र्य मिळून आता तब्बल एकोणऐंशी वर्षाचा कालावधी उलटून गेला आहे. या काळात अनेक सरकारे आली गेली, विकासाचे दावे झाले, समतेच्या घोषणा झाल्या, पण समाजाच्या तळागाळातल्या दलित, आदिवासी, भटक्या विमुक्त समाजाच्या जीवनात फारसा बदल घडून आलेला दिसत नाही. अजूनही जाती धर्माच्या नावाने होणारे भेदभाव, अन्याय आणि दहशत संपलेली नाही. कालच म्हणजे बावीस सप्टेंबर रोजी घडलेली एक घटना हेच वास्तव ठळकपणे दाखवून देते. अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील पाटेवाडी या गावात पारधी समाजातील एका महिलेला मृत्यूनंतर गावात अंत्यविधी करण्याची परवानगी गावातीलच एका तथाकथित गावगुंडाने नाकारली. मृत्यूनंतरही एखाद्या व्यक्तीला आपल्याच मातीत, आपल्याच गावात सन्मानाने शेवटचा निरोप मिळावा ही अगदी मूलभूत मानवी अपेक्षा आहे. पण पारधी समाजातील या मयत महिलेला हा अधिकार नाकारला गेला, कारण ती या समाजाची होती, जो समाज आजही भटक्या विमुक्त म्हणून ओळखला जातो, जो समाज आजही गावोगावी संशयाने पाहिला जातो, तो समाज सामाजिक दहशतीला रोज सामोरा जातो. ही घटना घडल्यानंतर वंचित बहुजन आघाडीचे राज्य प्रवक्ते आणि भटक्या विमुक्त समाजाचे नेते ॲडव्होकेट अरुण आबा जाधव यांनी तातडीने या ठिकाणी धाव घेतली. कायद्याच्या मार्गाने संघर्ष केला, समाजाच्या बाजूने उभे राहिले, गावगुंडांच्या दहशतीपुढे झुकण्याऐवजी न्यायाचा मार्ग स्वीकारला. परिणामी अखेर त्या गावात, त्या जागेवर, त्याच मातीत पारधी समाजातील या महिलेवर सन्मानाने अंत्यसंस्कार करण्यात आले.
हा केवळ एक अंत्यसंस्कार नव्हता, तर तो सामाजिक सन्मानाचा विजय होता.